हाय हॅलो नमस्कार, स्वागत करते मी माझ्या एका मिनी ब्लॉगमध्ये. चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मी तुम्हाला आज टोमॅटोची चटणी सांगत आहे. खूप छान आणि खूप टेस्टी बनते. तुम्ही चपातीबरोबर, मोमोजबरोबर आणि पराठेबरोबर कशाबरोबर पण खाऊ शकतात. टोमॅटो छान कट करून घ्यायचे. त्याच्यानंतर हे बघा मी गॅसवरती शिजायला ठेवली. शिजल्यानंतर त्याच्यावरचे साल वगैरे काढून घ्यायचे आणि एकदम चमचनं बारीक असे मऊ मऊ करून घ्यायचे, क्रश करून घ्यायचे. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये ज्या आपण शिजवल्या होत्या ना हे लाल मिरच्या वगैरे त्या पण टाकून घ्यायच्या. थोड्याशा लसूण पण टाकायचा, चार पाच पाकळ्या लसूण टाकून घेऊया. आणि त्याच्यानंतर हे सगळं मिश्रण आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये वतून घेऊया आणि एकदम बारीक पेस्ट होईपर्यंत छान असं बारीक करून घेऊया. आणि खूप छान आणि खूप टेस्टी बनते आणि लवकर पण बनते. जास्त काही भाजीला नसलं तर ही चटणी नक्की बनवा आणि नक्की खावा. चवीनुसार मीठ टाका. ओके बाय, जय महाराष्ट्र.